यंदाच्या अर्थसंकल्पात कांद्याला दिलासा मिळणार का आणि महागाई निर्देशांक जो कांद्याचा सर्वाधिक आहे किंवा ज्याच्यामुळे का महागाई मोजली जाते त्यातून कांद्याची सुटका होणार का आणि इतरही फळ, भाजीपाला आणि अन्नधान्यांना त्यामुळे दिलासा मिळणार का हे पाहणं आणि याची चर्चा करणं आज महत्त्वाचं वाटतं आहे. आज आपण समजून घेणार आहोत महागाई निर्देशांक आणि त्याच्यामध्ये असलेल्या कांद्याचं स्थान आणि त्यामुळे कांद्याच्या शेतकऱ्यांना काय त्रास सहन करावा लागतो आणि उद्याचा म्हणजे एक फेब्रुवारी रोजी जो केंद्रीय अर्थसंकल्प संसदेत मांडला जाणार आहे त्यातून काही त्याच्यातनं दिलासा मिळणार आहे का याची चर्चा आहे. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर मला अनेक जणांनी कालपासनं विचारलेलं आहे, कांद्याचे बाजारभाव वाढणार का, वाढणार का, वाढणार का? मग उत्तर दिलं नाही तर म्हणतात हे काही सांगतच नाही बाबा, काय करायचं, असं सगळं आहे. पण मी अगदी स्पष्टपणे मागच्या रविवारी जो सगळ्यांसाठी व्हिडिओ केला होता, सदस्यांसाठी किंवा मेंबर्स असलेल्यांसाठीच नाही तर तुम्हालाही तो व्हिडिओ बघायला सगळ्यांसाठी खुला आहे. तिथं सांगितलेलं होतं की या आठवड्यात कुठल्या जिल्ह्यामध्ये कसे बाजारभाव राहतील, कुठे दबावात राहतील, आणि तो अंदाज जो आहे मागच्या आठवड्याचा तो खरा ठरलेला आहे. आता या आठवड्यातला मेंबरशिपचा व्हिडिओ आपण परत केलेला आहे, तो तुम्ही जॉईनच्या बटनावर क्लिक करून जर तुम्ही मेंबर्स नसाल तर तो व्हिडिओ तिथं सदस्यत्व घ्या आणि तुम्हाला तो ब बघायला मिळेल. अतिशय कमी फी घेतलेली आहे, कारण अतिशय मोठी मेहनत करून आपण हा व्हिडिओ आणि हे ॲग्रो शिवारचं कांदा विश्लेषणाचं मॉडेल तयार केलेलं आहे. पैसे कमवणं हा आपला हेतू नाही, त्याच्यासाठी आमचे बरेच उद्योग चालतात. मी तुम्हाला आता फक्त कॅमेरा टिल्ट करून दाखवतो की या इथे हे जे सगळे पुस्तकं जे दिसत आहेत ही सगळी मीडिया शिल्प जी आमची संस्था आहे रजिस्टर, ती त्या माध्यमातनं आपण केलेली आहे. हे आमचं मुख्य काम आहे. माध्यम सल्ला देणं, पुस्तकं तयार करणं, चरित्र, आत्मचरित्र, डॉक्युमेंटेशन असं सगळी कामं. अगदी एखादं दैनिक उभारायचं असेल किंवा एखाद्याला यूट्यूब चॅनल सुरू करायचं असेल तर तोही सल्ला आपण मीडिया शिल्पच्या माध्यमातून देत असतो. त्यामुळे तुमचा उगाच गैरसमज नको की हा माणूस इथे येऊन पैसे कमवण्यासाठी आलाय, तो उद्देश नाही. शेतकऱ्यांना सक्षम करणं, त्यांना बाजार व्यवस्थेमध्ये स्वतःचं स्थान निर्माण करता येणं हा आमचा उद्देश आहे. कारण मागच्या पंचवीस वर्षाच्या पत्रकारितेच्या अनुभवात असं लक्षात आलं की कुठलं प बियाणं वापरायचं आणि फवारणी कशी करायची आणि कुठलं यंत्र वापरायचं याचं शेतकऱ्यांना अतिशय बारकाईनं ज्ञान झालेलं आहे. शेतकरी बांधव म्हणतात आम्हाला आता शिकू नका, कांदा कसा पिकवायचा आणि ते कसं यील्ड काढायचं ते आम्ही काढतो.
तुम्ही विकायचं कसं ते सांगा. आणि मागच्या चार पाच वर्षांपासनं जेव्हा एका दैनिकाचा संपादक म्हणून मी काम करायला लागलो तेव्हा लक्षात आलं की विकायचं कसं याच्यावर आपण फोकस करायला पाहिजे. आणि पहिल्यापासून हा मार्केट हा माझा विषय असल्यानं मी तो देतो आहे, म्हणून तुमच्या असं लक्षात येईल, विषयांतर थोडं कमी करणार आहे की अगदी पहिल्या दिवसापासनं म्हणजे एक वर्षापासून आपण कांदा या विषयावर आपण जेव्हा बोलायला सुरुवात केली तेव्हा महागाईचा निर्देशांक, रिझर्व्ह बँकेची धोरणं, केंद्रीय अर्थसंकल्प, ट्रम्प आणि एकूणच चीन आणि यांचे धोरणं आणि त्याचा कांद्यावर होणारा परिणाम, निर्यातीची अचूक आकडेवारी, कांदा किती आला किती गेला याची अचूक आकडेवारी, ही सगळी माहिती आपण पूर्णपणे मोफत, स्पष्ट आणि साधी सोपी सरळपणे करून सांगत असतो. आतापर्यंत कुणीही अशी माहिती दिलेली नव्हती, यापूर्वी दिली नाही, पुढे देईल का मला माहीत नाही. आणि जे देतात ते किमान एका व्यापाऱ्याकडनं, जर तुम्ही व्यापाऱ्यांशी, आमचे काही मित्र आहेत किंवा काही प्रगतिशील शेतकरी आहे, त्यांच्याकडनं एका कागदाचे तीस हजार रुपये घेतात. एवढाच कागद असतो, एवढा एवढा. ते सांगतात यंदा कांदा एवढा होईल, एवढा होईल, एवढा होईल. आणि कांदा विश्लेषक त्यांना तीस हजार रुपये महिन्याला द्यावं लागतात आणि मग त्याच्यावरनं ते सगळं धोरण ठरतं. आणि इथंच मोठी चूक होती. पण असो, आपण ही सगळी माहिती मोफत देत आहोत आणि स माहिती सक्षम करणं हाच आपला भाग आहे. ज्येष्ठ शेतकरी नेते विजय जावंधिया यांच्याशी आज बोलत असताना असं लक्षात आलं की महागाईचा निर्देशांक जो आहे भारताचा, त्याची चर्चा होते आणि माध्यमं ओरडायला लागतात, महागाई वाढली, महागाई वाढली, महागाई वाढली, खूप कांद्याचे भाव वाढले हो, आता कमी करा. मग लोकही ओरडायला लागतात, मग हेडिंगमध्ये बातम्या येतात, गृहिणींचं बजेट बिघडलं हो. कसं कसं बिघडलं तुमचं गृहिणींचं बजेट? कांदा वाढला, गृहिणींचं बजेट बिघडलं, सोयाबीन वाढलं, मका वाढला, पण हे जे बजेट आहे ते आता ब बिघडणार नाही, कारण महागाईचा निर्देशांक आहे तो आपण समजून घेऊ, मागे समजून घेतलेला आहे, तोच जर कमी झाला आणि गव्हर्नमेंटनी या महागाईच्या निर्देशांकामधनंच कांद्याला काढलं किंवा बाकीचे अन्नधान्य काढलं किंवा तो कमी केला तर मात्र ना तुम्हाला कांदा आयात करावी लागेल, ना निर्यात बंद करावी लागेल, ना तुम्हाला या याच्यामध्ये नाफेडचा साठवलेला कांदा लगेच बाजारात आणून टाकू आणि भाव पाडू, असं काही होणार नाही. हे सगळं उद्याच्या अर्थसंकल्पात होण्याची शक्यता आहे. असं मी का बोलतो आहे किंवा असं विजय जावंधियांसारखे शेतकरी नेते, अर्थ कृषी अर्थशास्त्रज्ञ असं का बोलत आहेत, याचं कारण परवा जो भारताचा आर्थिक पाहणी अहवाल प्रसिद्ध झाला, हजार दीड हजार पानांचा अहवाल असतो. भारताचं आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस हिंदी आणि इंग्रजीमध्ये तो प्रसिद्ध होतो दरवर्षी. पूर्वी काय व्हायचं की हे अहवाल प्रसिद्ध झाल्यानंतर आत्तासारख्या वेबसाईटवर ते उपलब्ध नाही आहे. आता तुम्ही अर्थ मंत्रालयाच्या वेबसाईटवर किंवा बजेटच्या वेबसाईटवर जाऊन तो डाउनलोड करू शकता. मग ते असं बाहेर एवढे म-, जाड पुस्तक एक एक दोन दोन किलोचे विकत घ्यावं लागायचे. मी स्वतः पुण्यातनं किंवा नाशिकमधनं असे अहवाल विकत घेतलेले आहेत. ठीक आहे, तर आता हा भारताचा आ-, आर्थिक पाहणी अहवाल झालेला आहे. त्याच्यामध्ये असं थोडेसे संकेत दिलेले आहे की कांदा असेल किंवा अन्नधान्य असेल यांचा जो निर्देशांकामध्ये जी व्हॅल्यू वाढवलेली आहे ती कमी करण्यात येईल. आता व्हिडिओ थोडा मोठा होतोय, पण तुम्ही हे सगळं समजून घ्या, कारण हे समजून घेतलं तर तुम्हाला पुढे कांद्याचे बाजारभाव पाडीचं धोरण कसं असतं, बाजारभाव वाढतात कसं, हे सगळं कळणार आहे. हे अगदी साध्या सोप्या ब-, भाषेत बघूया. आता महागाई निर्देशांक आणि सी पी आय म्हणजे काय ते आपण आधी बघूया आणि त्यामध्ये कांद्याचं स्थान काय ते बघूया. Consumer price index, consumer price index मी लिहून ठेवलेलं आहे, मुद्दाम चूक होऊ नये म्हणून तांत्रिक, अ, गोष्ट आहे, वाचून दाखवतो. म्हणजे काय, थोडक्यात महागाईचा निर्देशांक. आता हा महागाईचा निर्देशांक काय आहे? सामान्य माणसांच्या रोजच्या वापरातील वस्तू महाग झाल्या किंवा स्वस्त झाल्या याचं मोजमाप. म्हणजे थोडक्यात काय, तर कांद्याला काय म्हणतात की कांदा हा महागाईचा थर्मामीटर आहे. म्हणजे महागाई वाढली, कांद्याचे भाव वाढले की महागाई वाढली असं समजलं जातं. म्हणजे काही माध्यमांचं तर असंच म्हणणं आहे बाबा, दिल्लीच्या वगैरे जे कोणी असतील ते. ठीक आहे. आता या कुठल्या वस्तू आहे, याच्यामध्ये खाद्यपदार्थाचं वाटा सर्वाधिक आहे. त्यामध्ये आहे कांदा आहे, भाजीपाला आहे, दूध आहे, अन्नधान्य आहे, इंधन आणि कपडे आहे. आता या सगळ्यांच्या एकत्र किमती करून गव्हर्नमेंट सांगत असतं की महागाई किती आहे आणि त्याची सरासरी काढून तो निर्देशांक सांगतो की यंदा महागाई आठ टक्के झाली. मग हेच कारण होतं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की ऑगस्टमध्ये, जुलै आणि ऑगस्टमध्ये महागाई सर्वाधिक कमी होती, निचांकी होती वगैरे वगैरे. त्याचा फायदा काय होता ते नंतर बघूया, पण आताची ही चर्चा आहे त्या संदर्भातलं बघूया. आता शेतकऱ्यांना तुम्हाला अगदी साध्या सोप्या भाषेत सांगतो की, अ, सरकार किंवा अर्थतज्ञ सी पी आय, अ, फक्त किती रुपये वाढले असं पाहत नाही, तर टक्केवारीत किती बदल झाला ते पाहतात. याच्यावर रिझर्व्ह बँकेची धोरणं ठरतात. कांद्याचे बाजारभाव दोन हजार चौदाला वाढले होते तर रिझर्व्ह बँकेचे जे तथाकथित तज्ज्ञ होते त्यांना काळजी वाटायला लागली होती. ते म्हणाले की आता काय करायचं, आता महागाई खूप वाढली आहे. कारण महागाईमध्ये दिसलं याचं कारण भाजीपाल्याचा जो इंडेक्स आहे त्याचा वाटा सहा टक्के आहे महागाईच्या या निर्देशांकामध्ये. म्हणजे महागाई मोजताना जर शंभर त्याचं जे अंक आहे त्या शंभरापैकी सहा अंक किंवा सहा टक्के वाटा एकट्या कांदा, बटाटा, अ, याच्यासाठी दिलेला आहे, भाजीपाल्याला दिलेला आहे आणि कांद्याला अडीच टक्के आहे.
हेच कारण आहे की कांद्याचे बाजारभाव थोडे जरी वाढले तरी महागाईचा निर्देशांक वाढतो. रिझर्व्ह बँकेला काळजी वाटते, अर्थतज्ञांना काळजी वाटते, मग त्यांना वाटतं की महागाई वाढलेली आहे, मग ते रेपो रेट कमी करणं, जास्त करणं याची धोरणं ठरतात. म्हणजे तुमचा कांदा किती महत्त्वाचा आहे आणि त्याच्यावर मग वाणिज्य मंत्रालय लगेच ॲक्शनमध्ये येतं, कन्झ्युमर अफेअर मंत्रालय लगेच ॲक्शनमध्ये येतं. मग ते म्हणतात की निर्यात बंद करून टाका, भाव पाडा. मग कुठून तरी अफगाणिस्तानमधनं अमृतसरमध्ये कांदा मागवतात, पाकिस्तानमधनं मागवतात, इराणमधनं, इजिप्तमधनं मागवतात आणि मग तुमचे एकच ट्रक असतो पण सगळीकडे बोंब केली जाते. त्यांचे ठेवलेले पत्रकार असतात किंवा ते माध्यमं असतात, त्या माध्यमातनं की कांदा आला, कांदा आला, कांदा आला, भाव पडले. आणि मग इथे आडते दलाल साठेबाज जे असते ते तुमचे भाव पाडायला बसलेलेच आहे की. सगळेच नाही, सगळेच वाईट आहे असं नाही, काही चांगले पण आहे, पण जे काही साठेबाज आहे ज्यांना त्यातनं नफा कमवायचा आहे, भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट दलाल, भ्रष्ट साठेबाज, भ्रष्ट व्यापारी, ज्यांना देशाशी काही घेणं देणं नाही, शेतकऱ्यांशी काही घेणं देणं नाही, ते अशा उद्योगामध्ये आयातीमध्ये पुढे होतात. आयात असो नाही तर निर्यातीचे काही धोरण असो, यामध्ये या व्याप या सगळ्या गव्हर्नमेंटचे जे काही भ्रष्ट अधिकारी असतील किंवा जे कोणी असतील ते घटक, त्यांचा फायदा होतो. ठीक आहे, त्याच्यावर आता विषय नको. तर आता सी पी आय अनेक वेळा वेगवेगळ्या याच्यामध्ये बदलला जातो. तर पन्नास रुपये कांदा शंभर झाला किंवा शंभर रुपये दीडशे झाला तर दोन्ही ठिकाणी पन्नास रुपये वाढ आहे असं समजलं जातं कांद्याच्या. म्हणजे सी पी आय वाढलेलं आहे, म्हणजे पहिल्या ठिकाणी शंभर टक्के वाढ झाली आणि दुसऱ्या ठिकाणी पन्नास टक्के वाढ झाली असं आहे. थोडक्यात काय, एकूण आता सी पी आय कुठल्या याच्यामध्ये कसा आहे मी थोडंसं आकडे जरा हे करतो, आता ते बघूया. अन्नधान्य आणि पेये याच्यामध्ये साधारण पंचेचाळीस ते शेहेचाळीस टक्के भाग दिलेला आहे महागाई निर्देशांकाचा. ठीक आहे, धान्यासाठी आहे दो, त्यापैकी धान्यामध्ये दो नऊ ते दहा टक्के, दुधासाठी दिला आहे सहा ते सात टक्के आणि भाजीपाल्यासाठी सहा टक्के. म्हणजे साधारण शेहेचाळीस टक्के जर हा भाग असेल अन्नधान्य आणि पेयांसाठी, म्हणजे उरलेलं खरं तर काय, टी व्ही महाग होतात, गाड्या महाग होतात, त्याच्यानंतर कपडे महाग होतात, पेट्रोल महाग होतात, पेट्रोलविषयी कोणी बोलत नाही, डिझेलविषयी कोणी बोलत नाही, वीज प्रचंड महाग होते त्याच्याविषयी कोणी बोलत नाही. म्हणजे रोजच्या याच्यात आवश्यक काय तर जवळपास पन्नास टक्के भाग अन्नधान्य, खाद्यपेय पेये आणि दुधाला दिलेला आहे. त्यातला सहा टक्के भाग हा कांदा, बटाटा, टोमॅटो याच्यामध्ये आहे आणि त्यातला भाजीपाल्याला आणि त्यातला अडीच टक्के कांदा बटाटा याच्यासाठी आहे. थोडक्यात काय, जर असं असेल तर कांद्याच्या किमती हलल्या की संपूर्ण महागाईचा निर्देशांक हलतो आणि मग चलबिचल होते सा याच्यामध्ये. ज्यांना शेतकऱ्यांशी जे जोडून राहिलेले नेते असतात त्यांच्या लक्षात येतं की बाबा नाही, इथे नको भाव पाडायला. पण ज्यांना काहीच कळत नाही, ए सी बी सीमधून ते करतात, ज्यांना काय अनुभवही नसतो, मग ते काय होतं ते तुम्ही बघतायत गेल्या काही दिवसापासून.
आता कांदा हा महागाईचा ट्रिगर ठरतो का? इकॉनॉमिक सर्वेमध्ये काय सांगितलंय ते बघूया. यंदाचा इकॉनॉमिक सर्वे तर मी त्याच्यावरनं तुम्हाला सांगतो आहे. कांदा अत्यंत अस्थिर किंवा ज्याला व्होलाटाईल असं आपण पीक म्हणतो. व्होलाटाईलचा अर्थ माहिती का काय? पेट्रोल किंवा आपण स्पिरिट ठेवलं आणि ते उडून जातं हवेमध्ये किंवा त्याचं बाष्प होतं, तसं हे व्होलाटाईल पीक आहे. पटकन ते केव्हाही अस्थिर असं होऊ शकेल. तर हवामानावर अवलंबून आहे, साठवण क्षमतेची मर्यादा आहे आणि आवक त्यामुळे एकदम वाढते किंवा घटते हे त्याच्यामध्ये होतं. टॉप पिके टॉ टोमॅटो, कांदा आणि बटाटा या अहवालामध्ये जो उल्लेख आहे या तीन पिकांच्या किमती वीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत खालीवर झालेल्या आहेत. त्यामुळे या महागाईच्या निर्देशांकामध्ये अचानक बदल होतो किंवा चढ उतार होतात. अशा वेळेस सरकारला हस्तक्षेप करावं लागतं. कांदा खूप महाग झाला तर शहरी महागाई वाढते, कांदा खूप स्वस्त झाला तर शेतकऱ्यांचं नुकसान होतं, ते स्वाभाविक आहे. पण इथं महागाई शहरांची वाढतो नाही ते काही हो नुकसान शेतकऱ्यांचं ठरलेलं आहे, तर त्याविषयी आपण नंतर कधीतरी बघू. म्हणूनच बफर स्टॉक, रेल्वेने कांदा वाहतूक आणि थेट बाजारात कांदा विक्री हे उपाय सरकारने पंचवीस सव्वीसमध्ये केलेले आहेत. आता हा कांदा सी पी आयमधनं काढणार का, निर्देशांकामधनं काढणार का, तर या याच्यामध्ये अहवालामध्ये तर असा काही उल्लेख नाही आहे, पण उद्या आपल्याला कळेल. असं सांगितलं जात आहे, काही तज्ज्ञ आणि विश्लेषक असं म्हणतायत, ही जी महागाई निर्देशांकामध्ये अन्नधान्यांची जी टक्केवारी आहे ती किती आहे, साधारण पंचेचाळीस ते शेहेचाळीस टक्के आहे. ती एकतर कमी करू शकतात, म्हणजे त्याचा वाटा कमी करतील, त्यामध्ये कांद्याचाही वाटा कमी होईल. म्हणजे कांद्याचा वाटा जर तो अडीच टक्के असेल, कांदा बटाटा टोमॅटो, तो तो कमी होऊन एक टक्का वगैरे जर झाला तर आपल्या शेतकऱ्यांना लाँग टर्ममध्ये फार फायदा होईल. त्यामुळे ही टक्केवारी कमी होण्याची अपेक्षा आहे. उद्याच्या बजेटनंतर संध्याकाळी किंवा परवा आपण त्याचं विश्लेषण संबंधित कोणी तज्ज्ञ असतील तर त्यांनाच विचारूया, किंवा मला शक्य झालं तर मी माहिती घेऊन मी पण सांगेन. त्यामुळे हा अतिशय महत्त्वाचा विषय. मग आता हा कांदा महागाई निर्देशांकातून निर्देशांकातून काढणार नाही, पण मग काय करणार आहे? मग या सगळ्या याच्यामध्ये तर त्याला उपाय दिले. त्यांनी काय उपाय ठेव सांगितले तर साठवणूक क्षमता वाढवा, म्हणजे गोडाऊनची क्षमता वाढवायला सांगितलेली आहे. प्रक्रिया उद्योग जे आहे त्याला चालना द्यायला सांगितलेली आहे. कांद्या आणि एकूणच अन्नधान्याच्या आयात निर्यातीच्या धोरणात सातत्य ठेवायला सांगितलेलं आहे. आयात निर्यातीचं धोरण बदलतं, कधी कधी आयात थांब वाढवली जाते, निर्यात थांबवली जाते काही गरज नसताना. त्यामुळे हा केवळ कांद्यालाच नाही, सोयाबीन असेल, मका असेल, या सगळ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो, किंवा मग इतर काही डाळी, तेल वगैरे असेल, या सगळ्यांना त्याचा फायदा होईल. त्या दुधाच्या संदर्भातही आता काही वाद आहे, ते आपण नंतर बोलूच. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी एक अशी शिफारस केली आहे यंदाच्या आर्थिक सर्वेक्षणामध्ये, जिल्हानिहाय डेटा मॉनिटरिंग.
डेटा कोणीही देत नाही, लपवला जातो. दिला तर तो काही कॉर्पोरेट कंपन्यांना दिला जातो, काही तज्ज्ञ असतात त्यांच्यापर्यंत तो जातो आणि मग ते विकून तेच त्याच कंपन्या, आता त्यांची नावं मी घेत नाही, नावं मला माहिती आहे, तर ते तुम्हाला ते विकला विकतात आणि सांगतात की बाबा हे असं आहे तसं आहे. पण तुम्हाला म्हणजे जे काही व्यापारी आहेत, निर्यातदार आहेत किंवा गव्हर्नमेंटचे काही धोरणकर्ते आहेत किंवा मोठे शेतकरी आहेत, तर शेतकऱ्यांपर्यंत कमी आणि बाकीच्या ठिकाणी तो विकला जातो कॉर्पोरेट कंपन्यांना. आणि या याच्यामध्ये आता काय होतं आहे की तुम्ही तुमच्या कृषी विभागाला प्रश्न विचारा की बाबा माझ्या तालुक्यामध्ये कांद्याची लागवड किती आहे, तलाठ्याला प्रश्न विचारा, तुमच्या कृषी सहाय्यकाला प्रश्न विचारा, ते तर अधिकारी पद झालं आहे, जे स्थानिक कृषी अधिकारी म्हणूया त्यांना विचारा. त्यामुळे तुम्ही आता काय सवय करायला पाहिजे की माझ्या गावामध्ये, माझ्या तालुक्यामध्ये, माझ्या जिल्ह्यामध्ये कांद्याची लागवड किती आहे, खरीपाचा कांदा किती आहे, लेट खरीपाचा किती आहे आणि आता रब्बीचा सीझन चालू आहे, किती लागवड झालं आहे, तुम्हाला दिसतंय तुमच्या गावामध्ये कोणी ला लागवड केली आहे, पण शेजारच्या तालुक्यामध्ये किती आहे हे कृषी विभागामध्ये जाऊन विचारा, तलाठ्याला जाऊन विचारा, ही माहिती घ्या, त्याच्यानुसार तुम्हाला कळेल. आणि मग त्याच्यानुसार हळूहळू राज्यामध्ये किती आहे, देशामध्ये किती आहे. आम्हाला ही माहिती मिळवताना ॲग्रो शिवारला प्रचंड त्रास होतो. गव्हर्नमेंटच्या केंद्रीय केंद्र सरकारच्या स्टॅटिस्टिक विभागाला आत्तापर्यंत दोन तीन पत्र पाठवून झालेले आहेत. वेगवेगळ्या वेबसाईटवर जावं तर ते पैसे मागतात, जसं तुमच्याकडे मागतात तसे माझ्याकडेही मागतात. आणखी काही उद्योग करावे तर ते डेटा देत नाही. कृषी अधिकाऱ्यांना अगदी तुम्ही पत्रकार, संपादक किंवा काय कोणी असेल असं जरी सांगितलं तरी तो डेटा देत नाही. दिला तर त्याच्यामध्ये बऱ्याच त्रुटी असतात. म्हणून शेतकरी बांधवांनो, मुद्दा समजून घ्या, कांद्याचे बाजारभाव वाढणं घटणं हे काय त्या बाजार समितीच्या याच्यामध्ये नाही आहे. म्हणजे काय होतं की तुम्ही पेट्रोल पंपावर जातात आणि तो दोन पॉईंट पेट्रोल मारतो आणि आपण म्हणतो पेट्रोलमध्ये भ्रष्टाचार आहे, पण तो जो ज्या गोडाऊनमधनं किंवा पेट्रोलच्या तिथूनच ब निघतं आहे तिथंच पंचवीस ऐवजी तीस टक्के इथेनॉल किंवा नाफ्ता वगैरे अशी भेसळ होत असेल आणि त्या टँकरमध्येच जर काही वेगळे प्रॉब्लेम असतील तर तुम्ही काय करणार? त्यामुळे बाजार समित्या किंवा या सगळ्याच्या याच्यामध्ये आपल्याला जायचंच आहे, पण हा मूळ मुद्दा डेटा इथपासून तुम्हाला समजून घ्यावा लागेल, महागाईचे निर्देशांक आणि त्यामध्ये समजून घ्यावं लागेल, तुम्हाला तिथे भांडावं लागेल, प्रक्रियेसाठी तुम्हाला आता पुढे यावं लागेल. आता पिकाचा पेरा लागवड कमी करावं लागेल. व्हिडिओ मोठा होतोय, माफ करा त्याच्यामध्ये, पण ही माहिती जे वापरतील जे अतिशय गंभीर आणि सिरियस पद्धतीनं कांद्याकडे किंवा एकूण शेतीकडे बघतात त्या शेतकऱ्यांना ही माहिती नक्कीच आवडेल. काही लोक जे आहेत ते थातूर मातूर कमेंट करतात, पण आता आपण एक असं नवीन हे धोरण केलं आहे की ज्यांनी स जे मेंबर्स आहेत की ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे त्यांनाच आता कमेंट करता येतात. तुम्ही बघा, तुमच्या लक्षात आलं असेल. त्यामुळे उगाच काहीतरी आलं, रील स्क्रोल करतोय आणि ज्याला इंटरेस्ट नाही आहे काय पण माहिती देतो वगैरे वगैरे, चालणार नाही. त्या कॉमेंट आपण ब्लॉक केलेला आहे, कारण ते गंभीर शेतकरी नाही आहे. अनेकदा आपण लक्षात गेलं की या शेतकऱ्यांऐवजी दोन तीन मास्तर निघाले हो, कुठल्या तरी कॉलेजचे मास्तर आहे देवळा कळ कळवण सटाणा नगर जिल्ह्यामधले, आणि ते काहीतरी कमेंट करतायत. तर अशा असे ट्रोलही असतात, गंमतही असतात. असो, तो वेगळा भाग आहे. तर या संदर्भात अशा गोष्टी सुचवलेल्या आहेत या धोरणामध्ये. त्यामुळे आतापर्यंत समजा आता आपण थोडंसं एक समजून घेऊया आणि हा व्हिडिओ थांबवतो. सी पी आयचा असं आहे, पाच रुपये वाढ लहान वाटेल पण ती वीस ते तीस टक्के असते. समजा कांद्यामध्ये पाच रुपये वाढ झाली पण प्रत्यक्ष ती वीस ते तीस टक्केला दिसून येते आणि मग लगेच गव्हर्नमेंट हस्तक्षेप करतं, चला निर्यात बंद करून टाका. तुम्ही निर्यातदारांना किंवा आणखी या तज्ज्ञांना विचारलं ते सातत्याने सांगतायत, बाबांनो हे महागाईच्या निर्देशांकांमधनं काढा, कांद्याला काढा बाहेर, बटाट्याला काढा, टोमॅटोला काढा, किंवा त्याचा जो अंक आहे तो कमी करा, कारण बाकीचे खर्च पण लागत आहेत ना. हे या सगळ्या याच्यात हा विषय तुम्हाला समजून घ्यायला हे महत्त्वाचं होतं. निष्कर्ष काय, तर कांदा ही काय भाजी नाही आहे किंवा भाजीपाला नाही आहे, तो विकला हे जातो, तो भारताच्या महागाईचा थर्मामीटर झालेला आहे आणि हा थर्मामीटर हलला तर सरकारचे निर्णय बदलतात, रिझर्व्ह बँकेची धोरणं बदलतात तुमच्या कांद्यामुळे. म्हणून कांद्याकडे फक्त बाजारभाव म्हणून बघू नका, धोरणात्मक पीक म्हणून बघा. कांदा हे राजकीय पीक नाही आहे, म्हणजे कोणीतरी आंदोलन केलं वगैरे ते राजकीय पीक राजकीय पीक म्हणून म्हटलेलं आहे, तो भाग सोडून द्या, हा धोरणात्मक पीक म्हणून बघा. आणि प्रक्रिया आणि या सगळ्या याच्यामध्ये आपण ही अतिशय कळकळीनं सांगतोय, इथे तुम्हाला गांभीर्यानं घ्यावं लागेल की माझ्या कांद्यावर प्रक्रिया करता येईल का किंवा आणखी काही करता येईल का या संदर्भात. जोडून राहा. आजच्या पुरतं एवढंच. या संदर्भात तुमच्या प्रतिक्रिया काय आहे मला आवडेल. धन्यवाद.